आपला तो बाब्या दुसऱ्याचं कार्ट, राम कुलकर्णी यांची विखारी टीका, रोहिणी खडसे यांच्या राजीनाम्याची मागणी. शरद पवार गट राष्ट्रवादी पक्ष महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल यांना पुण्यात रेव पार्टी करताना पोलिसांनी रंगेहात पकडल्यानंतर रोहिणी खडसे यांची पदावरून हकालपट्टी करणे अपेक्षित होते. मात्र तसं न होता भाजप आणि पोलिसांवरच खडसे यांचा पक्ष आरोप करत असल्याचं दिसून येत आहे, ज्यावर भाजप प्रदेशाध्यक्ष प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी व्हिडिओच्या माध्यमातून विखारी टीका केली. महायुती सरकारला विरोध करायचा आणि खडसे बापलेकीला समर्थन द्यायचं म्हणून शरद पवार गटाचे आणि उबाठाचे काही नेते काहीही बोलत सुटले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर टीका करताना राम कुलकर्णी यांनी सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्यासोबतच शरद पवार राष्ट्रवादी पक्ष धोरणांवर देखील प्रश्न उपस्थित केले आहेत. जयंत पाटील पायउतार झाल्यापासून पक्षात प्रमुख भूमिका बजावणारे सत्ताधारी पक्षावर बेछूट आरोप करत मोबाईल फुटेजतोवर ट्विट करणारे रोहित पवार यांची दातखिळी का बसली, असा सवाल त्यांनी केला आहे. तर सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणात रोहिणी खडसे यांचा राजीनामा घेतील असं वाटलं होतं, पण त्यांनाही सदर प्रकरणात राजकीय वास येणे योग्य नव्हे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथरावजी खडसे साहेबांचा जावई प्रांजल खेवलकर, जो त्यांच्याच महिला आघाडीच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे यांचे पती आहेत, पुण्यातल्या एका फ्लॅटमध्ये खराडी बायपासच्या पोलिसांच्या धाडीत रेव पार्टी करताना तो पकडला. मग ड्रग्ज पकडले, गांजा पकडला, अफू पकडली, दारूच्या बाटल्या, मुद्देमालासह हस्तगत केलंय. काही त्याच्यासोबत गुन्हेगार, एकूण सात आरोपी. आम्हाला अशी अपेक्षा होती की जे रोहित पवार जयंतराव पाटील प्रदेशाध्यक्ष पदावरून पायी झाल्यानंतर पक्षामध्ये सक्रिय झालेत, कारण कळत नाही, पण मागच्या आठ दहा दिवसापासून सत्ताधाऱ्यांच्या चुकावर अंकुश ठेवणाऱ्यापैकी मीच आहे. हात हातभर मोबाईल फुटूस तर त्यांचे ट्विट पडतात. मी वाट पाहत होतो की त्यांचं ट्विट असं येईल की प्रांजल खेवलकर यांची जबाबदारी रोहिणी खडसे यांनी घेतली आणि त्यांची हकालपट्टी केली. बोलले नाहीत, उलट त्यांनी राजकीय शंका व्यक्त केल्यात या प्रकरणामध्ये. सुप्रियाताई बोलल्या नाहीत, सुषमा अंधारे बोलल्या नाहीत. या उलट चोराच्या उलट्या बॉम्बा म्हटल्यासारखं याच्यामध्ये काहीतरी राजकारण आहे. अहो, तुम्हाला पोलिसांनी पकडलंय, हस्तगत केलंय, तुमची हिस्ट्री तशीच आहे. मला एक वाटतं की नैतिकता जर शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये असती तर सुप्रियाताई असो किंवा रोहितदादा पवार यांनी रोहिणीताई खडसेंना पदावरून हकालपट्टी केली असती. तशा प्रकारची आजही मागणी करतो, कारण तुम्ही आदर्श म्हणून तरी समाजासमोर दाखवणार काय? आणि म्हणून खऱ्या अर्थाने रोहित पवार यांनी या संपूर्ण प्रकारात न्यायाची भूमिका घ्यावी. आपला तो बबल्या आणि दुसऱ्याचं कार्ट असं कसं चालेल?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.